आज आम्ही व्यवसाय जवळजवळ 30-35 गायांकडे आम्ही नेलेला आहे. समतोल आहार दिल्यामुळं गाया आजारी पडत नाहीत. आज माझ्याकडे ट्रॅक्टर, गाडी, बंगला सगळं आहे आणि ह्या व्यवसायापासून माझी चांगल्या पद्धतीने प्रगती झाली आहे. नमस्कार, मी वसंत मारकड, मुक्काम पोस्ट कवटळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. हा आमचा व्यवसाय वडिलांपूर्वीच आहे, परंतु आम्ही जसं 10 वर्ष आम्ही ह्या व्यवसायात आम्ही दोघं भाऊ जर उतरलो तेव्हापासून आम्ही हा व्यवसाय वाढवत वाढवत आज आम्ही व्यवसाय जवळजवळ 30-35 गायांकडे आम्ही नेलेला आहे. आम्ही गायांचं संगोपन करत असताना सकाळी आम्ही 6 वाजता उठतो. 6 वाजता उठल्यानंतर गाया सर्व गोट्यामध्ये बांधतो. गाया गोट्यामध्ये बांधल्यानंतर आम्ही चारा टाकतो आणि चारा टाकल्यानंतर त्या चाऱ्यांवरती हिंदुस्तान फीड्स कंपनीचे हिरा नावाचे पशुखाद्य टाकतो. पशुखाद्य टाकल्यानंतर आम्ही धारा काढतो आणि धारा काढल्यानंतर आम्ही गाया पाण्यावर सोडतो. सोडल्यानंतर त्याच पद्धतीने सायंकाळी 4 वाजता गाया बांधायचं काम करतो. गाया बांधल्यानंतर आम्ही चारा टाकतो. चारा टाकल्यानंतर त्यावर हिंदुस्तान फीड्स कंपनीचे हिरा नावाचे पशुखाद्य टाकतो आणि पशुखाद्य टाकल्यानंतर संध्याकाळी धारा काढतो आणि धारा काढून गाया फिरून पाण्यावर सोडून देतो. आमच्याकडे HF जातीच्या 22 गाया आहेत आणि 15 कालवडी आहेत. समतोल आहार दिल्यामुळं गाया आजारी पडत नाहीत व कुठलं मस्टडीचं प्रमाण कमी राहतं आणि दुधाचे प्रमाण समतोल राहतं, त्यामुळं समतोल आहार महत्त्वाचा आहे. आम्ही चाऱ्यामध्ये नेपर, मका आणि मुरघास सर्व गुरांना घालतो. हिरा पशुखाद्य वापरल्यामुळे गायांच्या दुधाची क्षमता टिकून राहते व गाई आजारी पडत नाहीत आणि गाई वेळेवर माजाव येतात आणि गाभ धरतात, त्याच्यामुळं सगळं व्यवस्थित राहते. आहार व्यवस्थापन करत असताना आम्हाला शेती कमी असल्याने चारा कमी पडत होता, त्यामुळे आम्ही उन्हाळ्यात असं आमच्या स्वतःच्या शेतीतील चारा घालतो आणि पावसाळ्यात आम्ही मुरघासाचे प्रमाण जे वाढवलेलं आहे. हिंदुस्तान फीड्सच्या प्रशिक्षणामध्ये आम्हाला त्या डॉक्टरांनी माहिती दिली, त्यामध्ये स्फूर्ती, शक्ती आणि कॅल्शियम आम्ही त्यांनी आम्हाला वापरायला सांगितले. ते आम्ही वापरल्यानंतर गायींच्या दुधामध्ये वाढ झाली आणि शेण पातळ येत होते ते घट्ट शेण येऊ लागले. आणि ह्या दूध व्यवसायापासून आमची भरपूर प्रगती झाली आहे. सध्या आमच्याकडे 25 गायी आणि 15 कालवडी आहेत आणि ह्या दूधधंद्यापासून आम्ही आमच्या शेतीमध्ये शेततळं वगैरे सगळं डेव्हलप करून शेतीपासून बी आम्हाला उत्पन्न मिळायला लागलं आणि जास्त जनावर असल्यामुळं आमच्या जनावरांपासून खताचा शेतीला खत मिळायला लागलं आणि शेतीचं उत्पन्न वाढलं.
त्यानुसार अजून आम्ही बंगला बांधला, गाड्या चारचाक्या घेतल्या. आज माझ्याकडे ट्रॅक्टर, गाडी, बंगला सगळं आहे आणि ह्या व्यवसायापासून माझी चांगल्या पद्धतीने प्रगती झाली आहे. आम्ही हा व्यवसाय करत असताना आम्ही पहिल्यापासूनच हिंदुस्तान फीड्स कंपनीचं हिरा नावाचं पशुखाद्य वापरत गेलो आणि चांगल्या दर्जाचा मुरघास वापरला. ह्याच्यामुळे आमच्या गोट्याचे चांगले संगोपन झाले आणि गोटा हा व्यवसायाने पूर्णपणे पहिल्यापासूनच केल्यामुळे वाढत हळूहळू हळू वाढत गेला. ह्या दूध व्यवसाय मी चांगल्या पद्धतीने केल्यामुळे माझ्या मुलांचे शिक्षण मी चांगल्या शाळेत त्या मुलांना घालू शकलो आणि चांगल्या पद्धतीचं शिक्षण चालू झालं. मुलांची बी चांगली प्रगती झाली आणि माझं स्वतःचं वैयक्तिक सामाजिक स्टेटस वाढला आणि आसपासचे शेतकरी माझा गोठा पाहण्यासाठी येतात. माझा मुक्त संचार गोठा पाहण्यासाठी आसपास जेवढे जेवढे शेतकरी आहेत, मग आसपासचे गावं आहेत 10, 15, 20, 25 किलोमीटरवरली, ते सगळे माझा गोठा पाहण्यासाठी येतात. नवीन युवकांसाठी माझं एकच सांगणं आहे की चांगल्या पद्धतीच्या कालवडी खरेदी करा आणि चांगल्या पद्धतीच्या कालवडी खरेदी केल्यानंतर त्यांना चांगल्या पद्धतीचं सिमनेस भरा आणि हिंदुस्तान फीड्स पशुखाद्य वापरा.